शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, अनुदान आणि नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिले शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. जिल्ह्यामध्ये 10,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मिळाले 13 कोटी रुपये. जुलैमध्ये पाऊस पुराच्या तडाख्यामध्ये 9588 हेक्टर पिकांचे झाले होते नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचनुसार आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. यंदाच्या पावसाळ्यामध्ये गेल्या जुलैमध्ये पाऊस आणि पुराच्या तडाख्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये 9588 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेल्या 10,506 शेतकऱ्यांना 12,90,17,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे पिकांचे नुकसान झालेल्या अकोला जिल्ह्यातील संबंधित शेतकऱ्यांना आता लवकरच मदतीचा आधार मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सोयाबीनला 7,000 रुपये तर कापसाला 10,000 रुपये हमीभाव द्या. उमरेड येथे शेतकऱ्यांनी काढला मोर्चा, धरणे आंदोलनाने वेधले लक्ष. आता जर पाहायला गेलं तर निसर्गाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडलेले आहे, पिकांचे हाल बेहाल झाले आहे, उत्पादन हे घटणार आहे. अशा वेळी सोयाबीनला 7,000 रुपये तर कापसाला 10,000 रुपये हमीभाव द्या या मागणीसह विविध महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी किसान एकता मंचच्या वतीने शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आलेला असून धरणे आंदोलन करीत लक्ष वेधले आहे. पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लवकरच मिळणार 18व्या हप्त्याचा लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता दिनांक 18 जून रोजी देशातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला होता. यावेळी एकूण 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 20,000 कोटी रुपये जमा झाले. आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या पुढच्या म्हणजेच 18व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेच्या आगामी 18व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहे. कापूस व सोयाबीनसाठी खुशखबर, प्रति हेक्टरी 5,000 रुपयांची रक्कम होणार बँक खात्यावरती जमा. जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी अर्थात 29 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रति हेक्टरी 5,000 रुपयांची रक्कम जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
महिलांसाठी खुशखबर, माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा लाभ लवकरच मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहे जुलै व ऑगस्ट 2024 या 2 महिन्यांचे अनुदान महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले आहेत. तसेच माहे सप्टेंबर 2024 या महिन्याचा लाभ लवकरच आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असून येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये महिलांच्या बँक खात्यावरती तिसऱ्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. जिल्ह्यातील सर्व 93 महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये 50% जास्त घट, शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील सर्व 93 महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये 50% जास्त घट अपेक्षित असल्याचे जिल्हास्तरीय समितीने निरीक्षण नोंदवलेले आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यासाठी असलेल्या नियमानुसार पीक विमा कंपन्यांनी 25% अग्रिम तातडीने द्यावा अशी अधिसूचना जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी लागू केली आहे. यामुळे सोयाबीन, कापूस, ज्वारी व तूर या पिकांसाठी विमा भरलेल्या शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहूया. सोयाबीन दरामध्ये वाढीचा ट्रेंड, दर मात्र अद्याप हमीभावाच्या खाली, सरकारच्या हस्तक्षेपाची मागणी. आता जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या आयात शुल्कामध्ये वाढ करताच विदर्भातील बहुतांश बाजार समित्यांमध्ये सोयाबीन दरामध्ये सरासरी 300 ते 600 रुपयांची तेजी पाहायला मिळाली. मात्र सोयाबीनची अद्यापही हमीभावापेक्षा कमी दरानेच खरेदी होत असल्याने सरकारने यामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नुकसानीच्या तक्रारीसाठी 72 तासांची अट, भरपाईसाठी अटी शर्ती का नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न. भरपाईसाठी वर्षभरापासून प्रतीक्षा कायम, सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या पिकांना संरक्षण देण्यासाठी विम्याचे कवच देण्यात आलेले आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला याचा लाभ व्हावा म्हणून 1 रुपयामध्ये पीक विम्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये अटी शर्ती घालण्यात आल्याने शेतकरी मेटाकुटीस आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नुकसानीच्या तक्रारीसाठी 72 तासांची अट आहे. मात्र नुकसानीची तक्रार करूनही 15 दिवसांमध्ये पाहणी करण्यासाठी कंपनीची व्यक्ती येत नसल्याने अटी शर्ती केवळ शेतकऱ्यांनाच का, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून सध्या उपस्थित होत असल्याचे पाहायला मिळत आहे. कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी 2 लाखांवर शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रलंबित, शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य जाहीर केले आहे. परभणी जिल्ह्यातील कापूस व सोयाबीनचे मिळून एकूण 5 लाखावर शेतकरी पात्र आहेत. आतापर्यंत 3,24,969 शेतकऱ्यांची ई-केवायसी पूर्ण झाली आहे, तर 2,40,915 शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रलंबित आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई-केवायसी केली तर शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार आहे.
कोकणमध्ये महाराष्ट्रामध्ये जोर कायम राहणार सध्याची स्थिती. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या परतीची वाटचाल सुरू असतानाच राज्यामध्ये परतीचा पाऊस सक्रिय झालेला आहे. कोकणमध्ये महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. पावसाचा जोर कायम राहणार असल्याने कोकणमध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये अतिदक्षतेचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर, 237 कोटी रुपयांची रक्कम होणार वितरित. एकंदरीत जर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेला तर गडचिरोली जिल्ह्यासाठी 57 कोटी रुपये, वर्धा जिल्ह्यासाठी 36 कोटी रुपये, चंद्रपूर जिल्ह्यासाठी 74 कोटी रुपये, नागपूर जिल्ह्यासाठी 18 कोटी रुपये, पुणे जिल्ह्यासाठी 4 कोटी रुपये, सातारा जिल्ह्यासाठी 84 लाख रुपये, सांगली जिल्ह्यासाठी 11 कोटी रुपये, अमरावती जिल्ह्यासाठी 51 लाख रुपये, अकोला जिल्ह्यासाठी 12 कोटी रुपये, त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यासाठी 5 कोटी रुपये, बुलढाणा जिल्ह्यासाठी 13 कोटी रुपये आणि वाशिम जिल्ह्यासाठी 72 लाख रुपये अशा प्रकारे 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपये इतका निधी आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोयाबीन उत्पन्न निम्म्यावर, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले, अतिवृष्टीचा पिकावर परिणाम, नवीन सोयाबीनला 4200 रुपयांचा भाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या महिन्याच्या सुरुवातीला अनेक ठिकाणी झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे सोयाबीन पीक पिवळे पडलेले असून उत्पादनामध्ये मोठी घट होत आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. दरम्यान नवीन सोयाबीन बाजारामध्ये विक्रीसाठी आलेले असून 4200 रुपये क्विंटल भाव असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. ई-केवायसी अभावी 10,000 शेतकरी अनुदानापासून वंचित, 3 वर्षांपासून शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे वारंवार आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर मागील अनेक वर्षापासून सतत नापिकी होत आहे. त्यामुळे शासनाकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून अनुदान दिले जाते. त्यासाठी शेतकऱ्यांना 2.5 ते 3 वर्षापासून प्रशासनाकडून ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जाते. तरीही अजूनही मंठा तालुक्यातील 9795 शेतकऱ्यांची ई-केवायसी करणे बाकी असल्याने बँक खात्यावरती अनुदान जमा करण्यासाठी अडचण येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. ई-केवायसी केली तर शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांनो, सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज केला का? सिंचनासाठी हक्काची स्वातंत्र्य शाश्वत योजना. आता जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांना सिंचन करण्यासाठी मागील त्याला सौर कृषी पंप योजना सुरू करण्यात आलेले आहे. या योजनेसाठी शेतकरी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतात. त्यासाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांनो, सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज केला का? सिंचनासाठी हक्काची स्वातंत्र्य शाश्वत योजना. आता जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांना सिंचन करण्यासाठी मागील त्याला सौर कृषी पंप योजना सुरू करण्यात आलेले आहे. या योजनेसाठी शेतकरी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतात. त्यासाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे.
भारताने कापसाचे सुधारित बीटी तंत्रज्ञान स्वीकारावे, अखिल भारतीय कापूस परिषदेमध्ये चर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर भारताने 20 वर्षापूर्वी स्वीकारलेले बीटी कॉटन तंत्रज्ञान आज कालबाह्य झाले आहे, तरी देशातील शेतकरी हेच बियाणे वापरत आहेत. भारताने कापसाचे सुधारित बीटी तंत्रज्ञान स्वीकारावे या संदर्भातील अखिल भारतीय कापूस परिषदेमध्ये चर्चा झाली असल्याचे पाहायला मिळाले. कापूस सोयाबीनला पावसाचा तडाखा, उत्पादन क्षमतेवर होणार परिणाम. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक ठिकाणी अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी शेतामध्ये कापून ठेवलेले सोयाबीन पीक झाकण्यासाठी तारांबळ उडालेले आहे. सध्या अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीनची काढणी सुरू केली आहे. कापसाचे बोंड कुठे फुटत आहे? शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याची सध्या भीती वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.